अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, सतरा ऑगस्ट शनिवार. खरं तर आज असणारा शनिवार हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण श्रावण मासातील हा दुसरा श्रावणी शनिवार आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा उपाय सेवा करण्यासाठी, दानधर्मांची कार्य करण्यासाठी, पुण्याची कार्य करण्यासाठी आणि धार्मिक कार्य करण्यासाठी हा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मात्र या श्रावणामधील शनिवार आणि सोमवार हे जे दोन वार आहेत हे विशेष महत्त्वाचे मानले जातात. आता आज असणारा शनिवार हा दुसरा श्रावणी शनिवार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये या काही वस्तूंचा धूर करायचा आहे किंवा या काही वस्तू तुम्हाला आज म्हणजे आज असणाऱ्या शनिवारच्या दिवशी आपल्या घरात कापरासोबत जाळायच्या आहेत. या उपायाने तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती नष्ट होईल. तुमच्या घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला जर कोणी नजर लावलेली असेल, घरामध्ये सतत आजारपण येत असेल, घरात सतत कलह होत असतील, भांडणं होत असतील, घरातील पूर्ण जे वातावरण आहे हे जर दूषित होत असेल, म्हणजे कितीही पैसा आला तरी तो टिकत नाही, कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी नशिबाची साथ मिळत नाही, घरात कितीही सुखाचे दिवस किंवा कितीही आनंद आणण्याचा प्रयत्न केला तरी सतत दुःख घडत आहेत, घरामध्ये सतत अपघात होत आहेत, कुणाचंच कुणाशी पडत नाही, एकोपाच नाही, घरामध्ये सतत आजारपण येत आहे, अशा काहीही जर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये समस्या असतील तर ह्या समस्या सोडवण्यासाठी आजच्या शनिवारी हा उपाय आवर्जून करा. हा उपाय जर श्रावण शनिवारी तुम्ही केला तर याचा शीघ्र लाभ तुम्हाला होईल, म्हणजे याचं जे फळ आहे ते तुम्हाला त्वरित भेटेल, तुमच्या घराची बांध खुली होईल, पती पत्नीचं पटत नसेल तर तुमचं पटायला लागेल, मुलं तुमचं ऐकायला लागतील, तुमच्या घरात सकारात्मकता येईल आणि तुमच्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार होईल. तुम्ही करत असताना कष्टाला किंवा तुम्ही करत असणाऱ्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नेहमीच सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. हा उपाय आपल्याला शनिवारच्या दिवशी सायंकाळी, म्हणजे बघा जेव्हा आपण उताराचे उपाय करत असतो किंवा कापराचे जे उपाय करत असतो हे सायंकाळी करतो, कारण सायंकाळी प्रदोष समय जर आपण काही असे उपाय केले तर ते लवकर लाभ देणारे असतात. म्हणून आपल्याला संध्याकाळी पाचच्या नंतर रात्री अगदी नऊच्या कधीही हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला करता येणार आहे.
सगळ्यात पहिले या उपायासाठी तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. शक्यतो मातीचं भांडं घ्या. आता मातीचं भांडं नसेल, तुमच्या घरात कापूर जाळण्याचं कुठलंही भांडं असेल तुम्ही ते घेतलं तरीही चालेल. अगदी मातीची पंटी जरी घेतली तरीही चालेल. जे भांडं तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले थोड्याशा अक्षदा घाला, थोडेसे तांदळाचे जे दाणे असतात हे दाणे घाला आणि याच्यावरती एक चिमूटभर तुम्हाला तुळशीची माती ठेवायची आहे. ठीक आहे, एक चिमूटभर आपण जिथे तुळस लावलेली आहे त्याची थोडीशी वरची वरची जी माती असेल तर ती माती थोडी काढा आणि या तांदळाच्या वरती ठेवा. तुळशीची माती ही तुळशी इतकीच पवित्र असते आणि शनिवारच्या दिवशी या तुळशीच्या मातीचा उपाय जर तुम्ही आपल्या घरात केला, याचा धूर तुम्ही घरात केला, याचा सुवास तुम्ही घरात पसरवला तर तुमच्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होते. म्हणून एक चिमूटभर तुळशीची माती त्या तांदळावरती घालायची आहे. आता तुम्हाला काय करायचंय, दोन ते चार कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि या कापराच्या वड्या तुम्हाला जे तूप आपल्या घरामध्ये असतं, गाईचं असेल तर गाईचं घ्या, म्हशीचं असेल तर म्हशीचं घ्या, विकत्री असेल तर जे विकत्री असेल ते घेतलं तरीही चालेल. फक्त या कापराच्या चार वड्या घेतलेल्या ज्या आहेत त्या तुपामध्ये बुडवायच्या आणि बरोबर या तांदळाच्या वरती तुम्हाला ह्या चार वड्या त्या त्या भांड्यामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला याच्यामध्ये सात काळ्या मिऱ्या घालायच्या. अख्ख्या फुलवाल्या असणाऱ्या सात काळ्या मिऱ्या घालायच्या. यामध्ये काळ्या रंगाचे एक चिमूटभर तीळ घालायचे आणि याच्यामध्ये तुम्हाला चार अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत. ठीक आहे, हे सगळं घातलं की त्याच्यानंतर वरून तुम्हाला सात चिमूटभर काळी मोहरी घालायची आहे. सात चिमूटभर काळी मोहरी, या तीन बोटांमध्ये जेवढी मावेल तेवढी मोहरी त्यात घालायची, पुन्हा दुसरी मोहरी घालायची. अशा सात चिमूटभर मावतील अशा सात तुम्हाला चिमटीभर मोहऱ्या ज्या आहेत त्या तुम्हाला त्यामध्ये घालायच्या आहेत. वरून अजून दोन ते चार कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि हा जो कापूर आहे तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, पेटवायचा आहे. जसा कापूर पेटायला लागेल तसं घरामध्ये जे नकारात्मक वातावरण आहे ते कुठेतरी कमी व्हायला लागेल. घरामध्ये जो धूर पसरायला लागेल हा सगळ्या कानाकोपऱ्यांना फिरवायचा. घरातील एखादी व्यक्ती बाधित असेल किंवा सतत त्याच्या पाठी आजारपण असेल तर त्याच्या बेडरूममध्ये जिथे तो झोपतो तिथे एक पाच मिनिटंभर हा धूर असा फिरवायचा. घरातील स्वयंपाकघर, तुमचं बेडरूम असेल, लिव्हिंग एरिया असेल, देवघर असेल, जिथे तुम्ही पैसा ठेवता, सोनं नाणं ठेवता, जिथे तुमची खऱ्या अर्थाने लक्ष्मी असते त्या ठिकाणी देखील तुम्हाला हा धूर असा पसरवायचा आहे. वरून अजून दोन चार कापराच्या वड्या घालत चला, पण संपूर्ण घरभर हा धूर पसरेल, संपूर्ण घरातील कानाकोपऱ्यात त्याचा धूर जाईल अशा पद्धतीने हा धूर फिरवायचा आहे. आणि तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्हाला कालभैरव अष्टकमाचं पठण करायचं आहे. कालभैरव अष्टकम जे स्तोत्र आहे नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, गुगललाही मिळेल, यूट्यूबलाही मिळेल. आता समजा तुम्हाला कालभैरव अष्टकम पठण करता येत नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोबाईल यूट्यूबला लावून दिलं आणि तुम्ही नुसतं श्रवण जरी केलं ना तरीही चालेल. नाहीच जमलं किंवा नाहीच शक्य झालं तर फक्त आणि फक्त ओम हनुमंताय नमा, ओम हनुमंताय नमा, ओम हनुमंताय नमा या मंत्राचा जप केला तरीही चालेल. बघा, कालभैरव अष्टकम हे आपल्या येणाऱ्या संकटांचा नाश करण्यासाठी, आलेल्या संकटांचा नाश करण्यासाठी, आपला वाईट काळ जो आहे तो नष्ट करण्यासाठी, आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी हे कालभैरव अष्टकम अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचं मानलं जातं. शनिवारच्या दिवशी विशेष करून या स्तोत्राचं पठण केल्याने आपल्या घराचं आणि आपलं स्वतःचं शुद्धीकरण होतं, वाईट बाधा संकट नष्ट होतात. तसंच शनिवारचा दिवस हा हनुमंतांसाठी समर्पित आहे. त्यामुळे जरी कालभैरव अष्टकम नाही जमलं, तुम्ही फक्त हनुमानांचं स्मरण केलं, जे दैवत म्हणजे हनुमंत दैवत जे आहे ते संकटांचा नाश करणारे, विघ्नांना नष्ट करणारे दैवत आहे. आणि जेव्हा तुम्ही हनुमंतांचं स्मरण कराल, ओम हनुमंताय नमा, ओम हनुमंताय नमा, तर त्या क्षणातही तुमच्या आयुष्यामध्ये असणारी सर्व वाईट संकट नष्ट होतील, हनुमंतांची कृपा राहील, ज्यामुळे सर्व काही बाधांचा संकटांचा नाश होईल. जेव्हा हे सगळं जळून याची राख विभूती होईल, थोडीशी राख म्हणजे थोडी थंड वगैरे झाली की त्यानंतर थोडासा टिक्का आपल्या कपाळाला लावायचा, घरातील सगळ्या लोकांच्या कपाळाला एक एक टिक्का लावायचा. घरामध्ये तुमच्या बेडरूममध्ये जायचं, जो व्यक्ती सतत बाधित आहे त्या व्यक्तीच्या बेडरूममध्ये राहायचं. ही जी राख घेतलेली आहे ती थोडीशी उजव्या हातामध्ये ती राख काढायची, त्या प्लेटमधून अशी फुंकायची, दक्षिण दिशेला फुंकायची. लिव्हिंग एरिया म्हणजे आपल्या हॉलमध्ये यायचं, तिथेही राख ठेवायची, परत उजव्या हातात थोडी आणि दक्षिण दिशेला अशी फुंकायची. घरातील सगळ्या भागांमध्ये ही राख थोडी थोडी फुंकायची आणि राहिलेली जी राख आहे ती घराच्या बाहेर येऊन दक्षिण दिशेला फेकून द्यायची. या उपायाने क्षणात तुमच्या घरामध्ये असणारी सगळी निगेटिव्हिटी घराच्या बाहेर जाईल. श्रावणातील हा अत्यंत खास, अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय आहे. प्रत्येकाने आजच्या दिवशी हा उपाय नक्की करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.